आज आपण बनवणार आहोत पालकची भजी, जी बाहेर ठेल्यावर मिळतात तशीच आज आपण घरी बनवणार आहोत. तुम्ही संध्याकाळच्या चहाबरोबर या पालकची भजी बनवून बघा, सगळ्यांना नक्की आवडतील. तर चला मग आता आपण सुरुवात करूया पालकची भजी बनवायला. आपल्याला जेवढी भजी बनवायची आहेत त्यानुसार आपण इथं पालक घ्यायची. मी इथं एक मध्यम आकाराची जुडी घेतलेली आहे पालकची, ती मी स्वच्छ धुवून नितळून घेतली आणि नंतर बारीक कट करून घेतलेली आहे. आता ह्यामध्ये आपण मिरची आपल्या तिखटनुसार, लसूण आणि आलं घ्यायचं आहे. हे आपल्याला थोडंसं जाडसर वाटून घ्यायचं आहे. आपण याची पेस्ट नाही करायची आहे पाणी टाकून, न पाणी टाकताच आपण बारीक करून घ्यायचं आहे. आपण ही पालकची भाजी थोडी हाताने चोळून घेऊया. नंतर मसाले टाकल्यानंतर आपण चोळली तर हात बडबडतील, आपण त्याच्यात मिरची घातलेली असते त्यामुळं. मग त्यासाठी आपण पहिल्यांदा मसाले घालण्या अगोदरच चोळून घ्यायची. आता ह्यामध्ये आपण बारीक केलेलं आलं, मिरची, लसूणचं वाटण घालून घेऊया आपण ह्याच्यात. आता ह्यामध्ये आपण वरून अर्धा चमचा लाल मिर्च पावडर घालायचे, ते आपण आपल्या आवडीनुसार कमी जास्त घालू शकतो. अर्धा चमचा धने जिरे पूड घातले, चवीनुसार मीठ आणि 1 चमचा तीळ घातलेले आहेत, तिळाने छान चव येते. अर्धा चमचा आपण ओवा घालून घेऊया. ओवा थोडा हातावर क्रश करून घालून घेऊया. आता ह्यामध्ये आपण 2 चमचे तांदळाचं पीठ घालायचं आहे. मी इथं बेसन 1 कप घेतलं आहे, पण आपण थोडं थोडंच घालून घेणार आहोत आणि लागलं तर अजून थोडं वरतून घेणार आहोत. आपल्याला हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि आपण त्याच्यामध्ये जेवढं बसेल तेवढं बेसनचं पीठ घालणार आहोत. आता इथं थोडं कमी वाटतंय, मी राहिलेलं पीठ पण याच्यामध्ये घालून घेते. आपण हे पुन्हा एकदा मिक्स करून बघायचं. आपल्याला जर पातळ वाटलं तर आपण थोडं अजून बेसनचं पीठ ह्यात ॲड करू शकता. आता आपलं पीठ तयार झालेलं आहे. जास्त घट्टही नाही ठेवायचं आहे आपल्याला आणि जास्त पातळ पण नाही. आता आपण एका कढईमध्ये तेल गरम करायला ठेवूया. आपल्याला तेल जास्त कडक करून घ्यायचं नाही आहे, आपल्याला मीडियम तेल गरम करून घ्यायचं आहे. आता आपलं तेल गरम झालेलं आहे, तर आपण यामध्ये भजी घालून घेऊया.
आपण थोडं थोडं पीठ सोडून द्यायचं तेलामध्ये. आपण तेलामध्ये जेवढे बसतील तेवढे आपण भजी घालून घेऊया. आणि ह्याचं थोडंसं वरचे बुडबुडे कमी झाले की आपण हे पलटी करून घेऊया. आपल्याला दोन्ही बाजूंनी हे क्रिस्पी होईपर्यंत भजी तळून घ्यायचे आहेत. आता आपले भजी झालेले आहेत. आपण हे सगळे आता एका जाळीने काढून घेऊया. ह्याचं सगळं तेल नितळून काढूया आणि आपण प्लेटमध्ये ठेवून देऊया. दुसऱ्या वेळेस पण आपण टाकताना सुरुवातीला गॅस फास्ट करायचा आणि नंतर टाकून झाल्यानंतर आपण गॅस कमी करणार आहोत. हे पण भजी आपण असेच तळून घेणार आहोत. दोन्ही बाजूंनी थोडेसे कलर चेंज झाला की आपण हे काढून घेणार आहोत. सगळे भजे आपल्याला असेच तळून घ्यायचे आहेत. आता मी इथं सगळे भजे काढून घेतलेले आहेत आणि राहिलेल्या पिठाचे पण सगळे भजे तयार करून घेतले आहेत. आता आपण हे चहाबरोबर खायला सर्व करू शकतो. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असल्यास लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करा. Thank you.